तर बैलगाडा शर्यतीमध्ये हेल्मेट न घातल्याने कारवाईचा इशारा देण्यात आलाय. बैलगाडा चालकांच्या दुखापतीच्या घटना टाळण्यासाठी हेल्मेट सक्तीचा निर्णय घेण्यात आलाय. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून हेल्मेटचे सुरक्षा कवच देण्यात आलं आहे. मात्र काही बैलगाडा चालक हेल्मेट न घालता शर्यतीत उतरतायत.
नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता अनेक दिवसापासून एक चर्चा चालू आहे की हेल्मेट सक्ती आता शासनानं आणल्या, कारण मध्ये घोडागाडीमध्ये काही गाडीवानाचा अपघात झाला, बैलगाडीमध्ये पण अपघात झाला. तर त्याचप्रमाणे आपलं बावड्याचं जे एक्क्याचं शर्यत होती त्यामध्ये गाडीवानाला बैलाची लात लागली, तो काय अनावधानानं झालेला अपघात होता. तर बैलाची लात लागली आणि गाडीवान कोसळला. तर आता त्यावेळीपासून तर हेल्मेट सक्ती ही म्हणजे जोरदार लागल्या. तर आता कसं झालंय, ह्याच्यात आपले पट्टा पद्धतीमध्ये सगळं आता हेल्मेट सक्ती यायला लागल्या हळूहळू. आता एक 2-3 मैदानात त्यांच्याकडे हेल्मेट सक्ती येईल, पण त्यांच्यापेक्षा जास्त हेल्मेट सक्ती ही आता आपल्या गाडीवानांनाच करायची गरज आहे. कारण त्यांच्यात जरा कसं आहे, 1000 फूट पळायला एक 10 सेकंद 12 सेकंदाच्या आसपास वेळ लागते, तेवढ्यात गाडीवान काहीतरी स्वतःला सावरून घेते. पण आपल्या इकडे कसं आहे, 10-10 मिनिटं, 8-8 मिनिटं, 7-7, 5-5 मिनिटं अशा गाड्या पळतात. मग त्यामुळं कसं हेल्मेट ही कंपल्सरी पाहिजेच असं शासनाचं मत आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ करायची गरज पडली, कारण कसं झाले, परवा आता शिरोलीचं मैदान आहे 5 तारखेला. तर 5 तारखेला जी शिरोलीचं मैदान आहे त्या मैदानाला शासकीय अधिकाऱ्यांनी एकाच अटीवर त्यांना परवानगी दिली की गाडीवानला हेल्मेट कंपल्सरी पाहिजे, कानात बिल्ला पाहिजे. मग आता गाडीवानला हेल्मेट सक्ती ही कंपल्सरी आहे. त्याशिवाय त्यांनी सरळ सांगितले की आम्ही गाड्या सोडू देणार नाही, शासनानं सांगितलंय. ह्यो काही कमिटीचा नियम नव्हता, काय नव्हता. मग कमिटीनंच आपल्याला रिक्वेस्ट केली की तुम्ही आवर्जून एक व्हिडिओ बनवा की बाबा येताना गाडीवानांनी स्वतःचं जर का हेल्मेट असलं तर घेऊन या, मग आता कुठल्याही प्रकारचं असू दे, नसलं तर मग आमच्याकडे हेल्मेटची व्यवस्था केल्या म्हणजे त्यांनी फाउंड्रीतली हेल्मेट आता एक 2-3 टाईप आहेत हेल्मेटचं, ते आता कुठलं सुटेबल होत्यात ते आता बघूया आपण. आता पहिलं सगळ्यात म्हणजे हे आता कन्स्ट्रक्शन हेल्मेट असते, जे इथं मागं असं ऍडजस्टेबल असते, प्रत्येक डोक्याच्या हिशोबाने हे फिटिंग होणार असते, जे फाउंड्रीत वापरतात, कन्स्ट्रक्शनला वापरतात. हे हेल्मेट सकट असं सेफ आहे, जे आता आपण हे आता घातलंय बघा हे असं. तर डेमो दाखवायसाठी मीच गावातनंच आमच्या मित्रांचं हेल्मेट घेऊन आलतो. पण हे हेल्मेट फक्त असं डोक्याला बऱ्यापैकी मागं आता तुम्हाला दाखवतो फिरून, हे मागं आता हे मागं असा एवढा सपोर्ट असतोय. तर आता हे झालं कन्स्ट्रक्शनचं हेल्मेट. आता सगळ्यात महत्वाचं आता जी मी वापरतोय, म्हणजे आता अनेक जण म्हणतात की हेल्मेट आता फक्त कसं आहे, हे हेल्मेट आहे हे हलका आहे, वजनानं हलका आहे, थोडा इम्पॅक्ट म्हणजे सहन करू शकतंय, थोडका मार. आणि ह्याचीच हे घेतलं तरी सगळं चालतंय. आणि दुसरे हेल्मेट आहे जे मी वापरतोय, हे स्टीलबर्ड कंपनीमध्ये येते. तर हे हेल्मेट असं बसतंय, फुल पेस आहे याला. आता हे जी पण व्यवस्था ते माझ्या हेल्मेटसाठी आहे ही.
फुल फेस नाही, हाफ फेस आहे. फक्त ह्याच्यात कसं होतं, हे घातल्यावर गाडीवानला मागं वळून बघायला जरा अडचण येते ह्यामध्ये, आणि ह्यामध्ये तशी काय अडचण येत नाही. फक्त आता अजून एक ऑप्शन भारी आहे, चांगला आहे. जर का आता अनेक गोष्ट जोर धरलाय की आता आपल्या कमेंट बॉक्समध्ये येते की शेपूट चावत्यात जी गाडीवान, त्याला आता आपण काय रोखू शकना किंवा त्याच्यावर काय उपाययोजना करू शकना. मग त्याच्यासाठी आता एक उपाययोजना म्हणजे आता हे क्रिकेट हेल्मेट आहे बघा, जे एका मैदानानं आपल्या पट्टा जनरलमध्ये सकट एका मैदानानं सक्सेस करून दाखवलेलं, ते मैदान म्हणजे भिलवडीचं मैदान होतं. तर त्यावेळी जे मैदान सुटलेलं त्यावेळी गाडीवानांना हेल्मेट ही घालून बसायला लावलेलं. आता समजा हे हेल्मेट घातलं, आता हे जरा साईज छोटी आहे माझ्या मित्राला असल्यामुळं फक्त डेमो म्हणून दाखवली. तर जेव्हा शेपूट चावायला गाडीवान शेपूट धरते तेव्हा ही जी जाळी आहे त्यामुळं त्याला शेपूट पण चावायला येत नाही. आणि ह्या हेल्मेटची किंमत साधारणपणे एक 500 पासून 800 850 पर्यंत येते. ह्या हेल्मेटची किंमत आहे 300-400 पर्यंत हे हेल्मेट येते. आणि आपलं जे हे हेल्मेट आहे, जे रेग्युलर मोटरसायकलचे जे हेल्मेट असते, हे जरा ह्याची कॉस्टिंग 800-900च्या पुढे जाते. हे जरा हेवीमध्ये येते, गाडीवानांना जरा त्रास होऊ शकते गाडी आणताना. त्यामुळं हे दोन ऑप्शन आपल्या कमिटीसनी म्हणजे चांगलं आहेत. आता ही कमिटी, आता शिरोली कमिटी हे कंपल्सरी घालायला लावणारच आहे, त्याशिवाय गाडीवानाला बसायला परवानगी नाही. जर का त्या गाडीवानानं घालायला नकार दिला तर सरळ त्या गाडीवानावर म्हणजे कमिटीने तर सांगितले की गाडीवानाला त्या बसायला परवानगीच नाही, कारण शासकीय अधिकारी सरळ सांगितल्यात. मग तुम्हाला 50,000 डिपॉझिट नको असेल तर तुम्हाला मग गाडीवानला तुम्ही काय मग हेल्मेट बसू दे घालून, नाही तर नाही बसू दे, काही फरक पडत नाही, असं सरळ सांगितले शासनानं पण. त्यामुळे शिरोलीमध्ये हेल्मेट आता कंपल्सरी असणार आहे. आता क्रिकेट हेल्मेट झालं, हेल्मेटची आता आपण चर्चा केली. आता अजून एक मुद्दा कसा आहे, आता केलाय तर व्हिडिओ पूर्ण व्यवस्थितच करूया म्हणलं, कारण गाडीवान जेव्हा आता पडत्यात, आता माझ्या समोर संजू अण्णांचा अपघात झालाय, बंडा सिद्धेवाडी बंडामामांचा अपघात झालाय, परत बंडाभाऊंचा अपघात झालाय, त्याचप्रमाणे अनेक जी गाडीवान आहेत, तो आपलं चिंचणी दादूचा व्हिडिओ तुम्ही बघितलेला गळतग्याचा, त्यावेळी अपघात झालाय. अशी म्हणजे असं कुठला गाडीवान नाही ज्याचा अपघात असे नातं जोडलं नाही. त्यासाठी आता आपण काय केलंय, आता एक जॅकेट आहे आपल्याकडं, जे त्याची जरा कॉस्टिंग जास्त आहे. तर आता हे आहे बघा जॅकेट, हे याला आर्मर पण म्हणतोय आपण, बॉडी आर्मर. जे आता हे हातोपाय आहेत ह्याचं, या हाताला पूर्ण सपोर्ट आहे, छातीला पूर्ण सपोर्ट आहे आणि बॅक साईडला हे पण असं पूर्ण सपोर्ट आहे. तर आता तुम्हाला घालून दाखवतो व्हिडिओमध्येच, जेणेकरून समजेल. जे मी वापरते मैदानाला, जे माझ्या आपल्या ह्याच्या आतल्या साईडला असते, काय म्हणतात ते अप्पर असते, त्याच्या आतल्या साईडला असते. बाहेरला मग तुम्ही म्हणणार ह्यो काय वेगळा स्टंट करलाय म्हणून मी बाहेर घालत नाही कधी. तर हे असं हे जॅकेट असतंय, याला चीन येते अशी.
आणि इथे याचा बेल्ट येतोय. हे असं पूर्ण जॅकेट तयार झालं. इथं हाताला, कोपराला, आपल्या ह्या दंडाला आणि त्याचप्रमाणे इथं खांद्याला सकट याचा सपोर्ट आहे. आणि ही छातीला पूर्ण इथनं मानेपच्या खालनं छातीला पूर्ण सपोर्ट आहे, जेणेकरून सगळ्यात मोठा मार आपल्याला इथे इम्पॅक्ट बसत असते. आणि पाठीला जे हे आहे तर हे असं पूर्ण पाठी कव्हर होते बघा. तर गाडीवान बॅटरी लावल्यावर कमिटीचा मार सकट यातनं वाचल. तर आता हे असं हेल्मेट, असं हे जॅकेट आहे, फक्त ह्याची जरा कॉस्टिंग 4000 ते 4500च्या आसपास येत्या, तुमच्या साईजवर राहते. तर ज्याला शक्य होते त्यानं घ्यायला काय हरकत नाही. जरा सुरुवातीला त्रास होते गाडी हाणताना, म्हणजे तुम्हाला जर का जाणवला तर, नसल जाणवत तर काय हरकत नाही. आणि सगळ्यात महत्वाचा, आता सगळ्यात महत्वाचा विषय आहे ह्यो गाडीवानांसाठी, तर खरंच म्हणजे तुम्हाला ही विनंती समजा माझी, कारण आता काही गाडीवान शिकली सवरलेली आहेत, त्यांनी ही गोष्ट केल्या पण या क्षेत्रात, आणि काही गाडीवान आहेत त्यांना अजून ह्यात म्हणजे बऱ्यापैकी नॉलेज नाही. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणजे इन्शुरन्स. कारण आता तुमचं पोट हे ह्या गाडीच्या म्हणजे गाडी हाणणीवर आहे. कारण असं कुठला म्हणजे शंभरातली एक 10 ते 15 गाडीवान आहेत जी म्हणजे आर्थिकदृष्ट्या चांगली आहेत, नाहीतर प्रत्येकाचं पोट हे आपल्या शर्यतीवर आहे. जर का तुम्ही पडला, तुम्हाला अपघात झाला, तुम्हाला लागालागी झाली, तर तुमचं कुटुंबावर त्याचा इम्पॅक्ट म्हणजे मोठा कुटुंबाला खतरा आहे ह्यो. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इन्शुरन्स काढून घ्या. त्यामध्ये आता हेल्थ इन्शुरन्स असतोय. आता मी माझंच उदाहरण सांगतो. लाटवड्याच्या मैदानाला, डांबरीच्या मैदानाला शूटिंग करालतो आणि मोटरसायकल भरपूर होत्या. आणि काय झालं, याच्यातली एक मोटरसायकल आडवी तिडवी झाली आमची आणि मी पडलो मोटरसायकलला शूटिंग करत असताना. आणि बरोबर असा पडलो की स्प्लेंडरवरनं माझा पाय अडकला मोटरसायकल खाली आणि मला तिथनं डांबरीवरून उठायला येईना आणि बैलगाड्या चालू असल्यामुळे माणसं मला उठवायला धाडस करणार. अक्षरशः असा डोकं करून बसलो, डोक्याला मार लागल म्हणून. कॅमेरा तर पडला बाजूला, गिंबल त्यात जरा खराब झाला. आणि बरोबर त्या स्प्लेंडरचं जे हे होतं आपलं पाय ठेवायचं, त्याला ग्रीप नव्हती पायट्याला, ते बरोबर इथं घुसलं, रक्तात शीर तुटली, सँडलमध्ये रक्त गळायला लागलं. परत शेवटी एकाचा टापर घेतला, ती डोक्याला आपण बांधतोय लाल फडकं, ते गुंडाळलो आणि दवाखान्यात गेलो. पण त्यावेळी असं झालं की 3 गाड्या माझ्या बैलगाड्या वरनं गेलत्या, अंगावरनं, डोक्यावरनं गेलत्या. आणि त्यावेळी हेल्मेट पण काय घालत नव्हतो, जॅकेट पण काय घालत नव्हतो आणि कुठलीच काही सेफ्टी काय माझ्या अंगाला नसायची. काय असंच उठायचो, ते डायरेक्ट हातात कॅमेरा घेतला की चालू शूटिंगला. मग तसं झाल्यावर मग बरोबर घरात आल्या आल्या एक ठरवलं, म्हणलं आपलं कसं आहे, आपल्यामुळं घरच्यांना काय त्रास होऊ नये या क्षेत्रामुळं. घरची प्रत्येक ठिकाणी परवानगी देतात, आता त्यामुळं उगीच कसं आहे, घरच्यांना त्रास नको म्हणून आल्या आल्या पहिला इन्शुरन्स करून घेतला. तर आता तुम्ही कुठल्या पण कंपनीचा इन्शुरन्स करा, कारण आपण काय कुठल्या कंपनीची जाहिरात करणार नाही, काय नाही. पण माझं अनेक गाडीवांसंगट बोलणं पण झालं की एक 5 ते 7 लाखापर्यंत त्याला ट्रीटमेंट फुकट असते, म्हणजे 5 ते 7 लाखापर्यंत त्याचा कव्हर असतोय आणि वार्षिक किती लईतले एक 6-7 हजार रुपयेपर्यंत त्याचं हे असते आणि त्याचं बेनिफिट आपल्याला वर्षाच्या शेवटी पण मिळतात. जर का तुम्ही तो क्लेम नाही झाला, म्हणजे तुम्हाला कुठला अपघात नाही झाला, तर ते क्लेम तुम्हाला त्यातनं काय थोडीफार रक्कम पण मिळू शकते किंवा त्याच्या रकमेत सगळे फायदे पण आपल्याला मिळू शकतात. तर प्रत्येक गाडीवानांना खरंच विनंती आहे की तुम्ही आपापला इन्शुरन्स नक्कीच करून घ्या, हेल्थ इन्शुरन्स. आणि टॅक्स म्हणजे जर का कोण भरत असलं सवरलं तर त्याला ह्याची पण इन्शुरन्सची फॅसिलिटी मिळू शकते, आपलं टर्म इन्शुरन्स, जेणेकरून आपलं कुटुंब सुरक्षित राहावं. कारण एकदा जर का पडापडी झाली, पाया हात मोडामोडी झाली तर 20-25 हजारच्या आत काही कुठलाच खर्च येत नसतोय. त्यापेक्षा आपलं वार्षिक 6-7 हजार रुपये गेलेलं बरं असतात. तर खरंच विनंती आहे. आणि आता तुम्हाला हेल्मेटचे ऑप्शन सगळं सांगितले. आता ह्यात महत्वाचं म्हणजे आता प्रत्येक कमिटीला हेल्मेट हे घेणं परवडायसारखं नाही आहे. कारण आता हेच आता क्रिकेटचं हेल्मेट जर का शेपूट पण चावू द्यायचं नसेल तर क्रिकेटचं हेल्मेट घ्यायचं असलं तर 800 रुपये खर्च आहे आणि कमीत कमी आपल्याकडे एकावी 15 गाड्या तर पळत्यात. मग 15 गाड्या पळत्यात म्हणल्या 800 ते 900 म्हणल्यावर 12,000च्या आसपास काहीतरी खर्च येते. मग प्रत्येकाला हे काय खर्च करणं एवढं सोपं नाही आहे, बरोबर. मग आता आपली जनरलची जी काय मोठी मोठी मालक आहेत त्यामध्ये आता मग अनेक मालक आहेत, मी आता काय सगळी नावं घेत बसणार नाही. तर त्यांनी आपापल्या कंपन्यांच्या नावावर स्पॉन्सरशिप जरी दिली तरी सकट काय हरकत नाही असं मला वाटतंय. आता इथं तुमचं ब्रँडिंग, कंपन्यांचं ब्रँडिंग जे आता IPL मध्ये बघतोय, प्रत्येक ह्याच्यावर आता ब्रँडिंग असते कंपन्यांचं, पुढं असते, इकडे तिकडे असते. तर तसं कंपन्यांच्या मार्फत तुम्ही जरी ह्याला हे दिला, स्पॉन्सरशिप जरी दिला हेल्मेटसाठी तरी सकट काय हरकत नाही. प्रत्येक आपापल्या भागाभागातनुसार आता कोल्हापूर भागात जी काही मैदान होते तिथल्या एखाद्यानं, एखाद्या व्यावसायिकांना आपल्या कंपनीच्या नावावर ब्रँडिंग करून एखाद्या ठराविक एखाद्या गावात किंवा एखाद्या जरी माझ्याकडे जरी किंवा एखाद्या दुसऱ्या किंवा माणसाकडे जरी दिलं, जी शासनाच्या परवानगीची मैदान आहे तिथं तर काय आपण सर्रास असतोयच, तर जरी तिथे जरी ठेवायला दिलं तरी याय जायचं थोडंफार आपल्याला त्या व्यक्तीला देऊन की बाबा हा हे तेवढे हेल्मेट आमच्या मैदानावर घेऊन ये, तुला काय असेल ते 500-1000 रुपये तुला येण्या जाण्याचं देतो, असं जरी म्हणलं तरी पण कोण सहज घेऊन येईल. त्यामुळे अशी स्पॉन्सरशिप जरी मिळाली तरी काय हरकत नाही, कारण गाडीवानांचं पण कल्याण होईल आणि तुमच्या बैलांचं पण शेपटा वाचतील. कारण आता एक बैलाची शेपूट सरळी राहीन झाल्या, आता तिकडची माणसं आपल्याला बोंबल देतच की तुमच्या बैलांच्या शेपटा नाहीत, गोंड नाहीत, आणि गोंडा नसल्यावर बैलाची किती शोभा जात्या हे मालकांना चांगलंच माहित आहे. तर आता तुम्हाला हेल्मेटचं ऑप्शन सांगितलं, इन्शुरन्सचा पण ऑप्शन सांगितला, त्याचप्रमाणे आपल्या जॅकेटचा पण ऑप्शन सांगितला. ही जॅकेट सकट 3.5-4 हजारच्या, सॉरी 4,000 ते 4,500 या दरम्यान येते, जरा कॉस्टली आहे, पण कसं आहे आपल्या जीवापेक्षा काय 4,500 मोठं नाही आहेत. जर का जरा खर्चटलं तरी पाट सालटून गेली की नाही, चुकून कासरा बिसरा पायात अडकला तर 8-8, 15-15 दिवस पाठीवर झोपायला येत नाही.
आता स्वतः मी ह्या परिस्थितीतनं गेलोय, त्यामुळेच मी सेफ्टी गॅजेट्स वापरतोय मी एवढं सगळं. नाहीतर तुम्ही म्हणशीला हे काय याचं वेगळंच नवीन चाललंय. तर खरंच ह्याच्यावर विचार करा. हेल्मेट सक्ती तर आहेच, आता शिरोलीच्या मैदानाला कंपल्सरी घालायलाच लागणार आहे. कोण गाडीवान ह्याला नकार देऊ शकत नाही. मग किमान हे तर तुम्हाला घालायलाच लागणार, भले क्रिकेट हेल्मेट राहू दे, पण हे जे फाउंड्रीतनं त्यांनी हेल्मेट आणल्यात ते तर कंपल्सरी तुम्हाला घालायलाच लागते, त्याशिवाय काय पर्याय नाही. आणि हे तुमच्या सेफ्टीसाठीच आहे. तर धन्यवाद. आपला आता व्हिडिओ काय लई मोठा करत नाही. आभार आहे.